नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त असे मऊ लुसलुशीत दही वडे दाखवणार आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि खायलाही खूप टेस्टी लागणारे. चला तर मग घरच्या घरी दही वडा कसा बनवायचा ते आज आपण बघूया. यासाठी आपल्याला एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. ती स्वच्छ धुवून आपल्याला चार तास भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ही मिक्सरला वाटून घेणार आहोत. वाटताना लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला ही डाळ जास्त पाणी घालून वाटायची नाही आहेत. जेवढं कमी पाणी घालून तुम्हाला वाटता येईल त्याप्रमाणे तुम्ही ही डाळ वाटून घ्यायची आहे. जास्त पाणी घातलं तर वड्यांमध्ये तेल हे जास्त जिरतं. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ती जेवढी फेटता येईल तेवढ्या फेटून घ्यायची आहे. आपण जेवढी डाळ ही जास्त फेटू तेवढं हे मिश्रण हलकं होतं आणि आपले वडे हे मऊ लुसलुशीत होतात आणि तेलही जास्त पीत नाही. त्यामुळे तुम्ही पाच ते सात मिनिटं ही बॅटर आपल्याला खूप फे-, फेटून घ्यायचं आहे. बॅटर फेटल्याने ते मस्त हलकं होतं. त्यानंतर आपण पाण्याचा हात लावून हे बॅटर चे छोटे छोटे गोळे करून तेलामध्ये सोडून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला हे वडे सोडून घ्यायचे आहेत. छान असे गोल गोल वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. बॅटर हे हलकं झालं असल्याने मस्त असे वडे सुटल्या जातात. पाण्याचा हात लावून आपण हे करायचं आहे. छोटे छोटे आकाराचे मी वडे करून घेतलेले आहेत. मंद गॅसवर आपल्याला हे तळायचे आहे, जेणेकरून ते आतमध्ये पूर्ण तळल्या जातील, आतमध्ये ते कच्चे राहणार नाही. यामध्ये आपण सोड्याचा वापर केलेला नाही आहे. जेवढं पीठ तुम्ही फेटाल तेवढे तुमचे वडे हे खुसखुशीत होतात आणि सॉफ्ट होतात. मंद गॅसवर आपले वडे हे तळून तयार झालेले आहे. मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. टिश्यू पेपरवर आपण हे काढून घेणार आहोत. त्यानंतर पूर्णपणे हे तेल निथरल्यानंतर आपण हे वडे पाण्यामध्ये सोडणार आहोत. या ठिकाणी मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे वडे घालून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही थोडंसं मीठही घालू शकता, पाण्यामध्ये नाही घातलं तरीही चालेल.
पाच ते सात मिनिटं आपल्याला हे वडे पाण्यातच भिजू द्यायचे आहे. भिजल्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे वडे पिळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला वडे हे पिळून घ्यायचे आहेत. मस्त असे वडे सॉफ्ट झालेले आहे आणि पाण्यामध्ये भिजले आहेत. कढईतून काढून जर तुम्ही ते लगेच टाकले तर ते वडे हे फुटतात. त्यानंतर आपल्याला दही वड्यासाठी लागणारी दही आपण मिक्सरला फेटून घेणार आहोत. दोन चमचे साखर घालून मी मस्त अशी दही फेटून घेतलेली आहे. हवा तर तुम्ही रवीच्या साहाय्यानेही हे फेटून घेऊ शकता, पण मग मिक्सरच्या साहाय्याने झटपट फेटल्या जाते. यामध्ये तुम्ही हवं तर चिमूटभर मीठही घालू शकता. त्यानंतर वडे दह्यामध्ये आपण वडे घालून घेतलेले आहे. यावर आता आपण चिंच गुळाची चटणी घालून घेणार आहोत. चटणी ही जास्त पातळ नको आहे, थोडीशी चटणी ही घट्टसरच हवी आहे. जास्त पातळ चटणी असली तर ती पसरल्या जाते. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं लाल तिखट, जिरा पावडर आणि चाट मसाला हे घालून घेणार आहोत. चिमूटभर मीठ घातलं तरीही चालेल. या ठिकाणी तुम्ही हिरवी चटणीही घालू शकता आणि बारीक शेवचाही वापर करू शकता, पण मी या ठिकाणी घातलेली नाही, कारण मला असेच वडे खायला खूप आवडतात, त्यामुळे या ठिकाणी मी बारीक शेव घातलेली नाहीत. आपले दही वडे हे तयार झालेले आहे. मस्त असे मऊ लुसलुशीत वडे तयार होता. दह्यामध्ये हे पाच ते सात मिनिटं मस्त असे भिजू द्यायचे आहे. पूर्णपणे दही हे शोषून घेतल्याने मऊसर असे कापसासारखे दहीवडे आपले तयार होतात.